आमच्या मुलांना न्याय कधी मिळणार? बेणसे गावचे ग्रामस्थ. दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी बेणसे गावातील काही मुलं रस्त्याच्या कडेने जात असताना खड्ड्यामध्ये पाण्याचा अंदाज आला नसताना उतरली होती. जोएब अख्तर वय सतरा, निजाम अख्तर वय तेरा, अशरफ अन्सारी वय सतरा या मुलांचा पाण्याचा अंदाज न आल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. शेतामध्ये शेततलाव या दृष्टीने या मुलाने या पाण्यामध्ये गेले असताना पाण्याचा अंदाज न आल्याने खड्डा बराच खोल असल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शेतामधील माती काढल्याने ती बरीच खोल केल्याने खड्डा बराच मोठा होता. शेताच्या मालकाला सुद्धा ही माहिती नाही की शेतामधील बरीच माती नेऊन खड्डा मोठ्या प्रमाणात केला आहे. या खड्ड्याचा या तीन मुलांना अंदाज न आल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. याची दखल नागोठाणा पोलीस स्टेशन येथे सुद्धा देण्यात आलेली नाही. मुलांचे आई वडील शासनच्या दारी चकरा मारत आहेत. आमच्या मुलांना न्याय कधी मिळणार? जर न्याय मिळाला नाही तर येत्या पंधरा तारखेला तहसील कार्यालय पेण येथे आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे, असं त्यांच्या वडिलांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, राय.
बोला.
आज इथे अ, तहसीलदार अ, पेण यांच्या दालनासमोर बेणसे गावचे ग्रामस्थ, म्हणजे खरं तर पालक आहे ते, वीस जू जूनला जी घटना घडली, जोएब अख्तर, मिजान अख्तर आणि अशफाक अन्सारी ही तीन मुलं बुडून त्यांचा मृत्यू झाला. तर अ, हा मृत्यू तिथे जे खड्डे मारले, माती उत्खनन करण्यात आली होती, त्यामुळे हा मृत्यू झालेला आहे असं पालकांचं आणि ग्रामस्थांचंही म्हणणं आहे. तर ह्याची चौकशी झाली पाहिजे, याचा एफ I R दाखल झाला पाहिजे असं कुटुंबियांचं आणि ग्रामस्थांचं म्हणणं आहे. अशी कित्येक निवेदनं त्यांनी तहसीलदार महोदयांना दिलेली आहेत, अ, नागोठणे पोलीस स्टेशनला दिलेली आहेत. तिथले पोलीस इन्स्पेक्टर आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत तहसीलदार महोदय चौकशी अहवाल देत नाही आम्ही एफ I R दाखल करणार नाही. आणि ती चौकशी सुरू आहे. आजसुद्धा स- जे संशयित आहेत त्यांना इथे चौकशीसाठी बोलावलं होतं. पुढची पुन्हा पंधरा तारीख दिली. मिळालेली माहिती अशी आहे की ही जी माती काढणारे आहेत ते कुणी तरे म्हणून आहेत, ज्यांनी इस्माईल हे शेतकरी आहेत त्यांच्या शेतातून ती माती काढलेली आहे. दुसरं बालाजी कन्स्ट्रक्शन म्हणून पण कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे ज्यांनी काहीतरी रिलायन्सचं चौसष्ट कोटीचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्यांना माती पुरवायचं. पण आता आम्ही काहीच केलं नाही आहे की आमचा या प्रकरणाशी संबंध नाही, हे सगळं सांगायला या यंत्रणा लागलेल्या आहेत, ते सिद्ध करायला लागलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या वादामध्ये हे तहसीलदार साहेब म्हणतात की अवैध उत्खनन आहे, रॉयल्टी भरली नाही म्हणून आम्ही तपासतोय, ते सिद्ध झालं तर आम्ही गुन्हा दाखल करायला सांगू. पण ह्या सगळ्यामध्ये ह्या कुटुंबावर कुठेतरी अन्याय होतोय की हे तीन जे मृत्यू झाले त्याची साधी एफ I R सुद्धा जर पोलीस घेत नसतील तर ही दुर्दैवी बाब आहे. सो
ताई, हे जर प्रकरण जर मार्गी लागलं नाही व्यवस्थित आणि त्यांच्यावर जर गुन्हे दाखल झाले नाही तर पुढे तुम्ही काय करणार आता?
आम्ही काय करण्यापेक्षा कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी जी भूमिका घेतली आहे की आता अधिवेशन चालू आहे आणि एफ आय आर दाखल होत नाही, तर एफ आय आर दाखल व्हावी आणि ह्याची चौकशी व्हावी या मागणीसाठी पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आक्रोश मोर्चा पेण तहसील कार्यालयावर येणार आहे. माझी भूमिका ही असेल की पुन्हा आमदारांना अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित करून या घटनेकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणं. दुसरी गोष्ट, आपण लोकप्रतिनिधींना, स्थानिक आमदारांनाही दिलेलं आहे निवेदन, त्यांना सुद्धा माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की हे सगळे मतदार पण आहेत त्यांचे आणि त्यांनी हा प्रश्न सभागृहात उपस्थित करावा. त्यांनी अजून एक सांगितलं की बाबा आम्ही मुस्लिम आहोत म्हणून आमच्यावर अन्याय होतोय का, तर असं दादा अजिबात नाही आहे, आम्ही सगळे आपल्या पाठीशी आहोत. या निमित्ताने आपल्याला सांगतो, आपण जी काही भूमिका घ्याल आपल्याला न्याय मिळेपर्यंत काँग्रेस पक्षाची कार्यकर्ती म्हणून आपल्या पाठीमागे आम्ही असणार. जी जी भूमिका घ्याल त्याच्यासोबत आमची भूमिका असेल, एवढंच या निमित्ताने सांगते आणि सगळ्यांना आवाहन करते की पंधरा तारखेला या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी आपण तहसील कार्यालयावर येणाऱ्या मोर्चात सहभागी होऊ.
दादा, वीस जूनला आपली दोन मुलं बुडाली आणि आज तुम्ही तहसीलदार यांच्या दालनामध्ये आलात, या प्रकरणाबद्दल काय सांगाल?
साहेब नमस्कार, मी जाकीर अत्तार, बेनसे गावाचा रहिवासी असून वीस तारखेला आमच्या गावात एक अ, दुर्दैवी अशी घटना घडली, ज्यामध्ये माझी स्वतःची दोन मुले, सख्खे भाऊ भावंड व यांचा एक मुलगा, त्यांचा मित्र, यांचा म्हणजे मृत्यू झालेला आहे. आमची मुलं माझ्या शेतावर जात असताना र जाण्याच्या रस्त्यात अनधिकृतपणे जे खड्डे मारलेले आहेत, त्या खड्ड्याच्या खोलीचा त्यांना म्हणजे माहिती नव्हती आणि त्या खड्ड्यात पडल्याने त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर त्या कारणाने आम्ही इथं आलो. याच्या अगोदर पण तहसीलदार साहेबांकडे आलो होतो, पण त्याही आमची कोणत्याही प्रकारे सुनवाई घेतली नाही. आणि आता नागोठणे पोलीस स्टेशनला पण आम्ही गेलो, त्याही देखील आमची एफ आय आर घेतली नाही. आज पुन्हा आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, पण आमच्या मुलांचा जो जीव गेलेला आहे त्यांना न्याय कोणत्या प्रकारे मिळावा आणि कसे मिळेल यासाठी मी शासनाकडे एक याचिका करत आहे की शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावे की ते खड्डे कसे मारले, कोणत्याही प्रकारचे म्हणजे रॉयल्टी नसताना, काही नसताना, कोणाला त्याची माहिती नसताना, त्याच्या ठिकाणी नाही कोणत्या प्रकारे बॅरिकेड होते ना कोणत्या प्रकारचा बोर्ड होता आणि रस्त्यामध्ये ते खड्डे होते, त्यामुळं आमच्या मुलांचा जीव गेलेला आहे. तर शासनाने त्याची दखल घ्यावी. बस.
तहसीलदार तहसीलदार साहेबांनी आपल्याला काय उत्तरं दिली?
तहसीलदार साहेबांनी अजून आम्हाला मनपूर्वक काही उत्तरं दिलेली नाही आहेत. ते आता पुन्हा पंधरा तारखेला बोलवलेले आहे, त्यांची फक्त चौकशी चालू आहे. यामध्ये आमचा कोणी जबाब घेत नाही ना नागोठणे पोलीस स्टेशनला देखील आमची एफ आय आर दाखल झालेली नाही आणि इथं म्हणजे काही आम्हाला अजूनपर्यंत काही समजतच नाही का आमच्या मुलां एवढा मोठा हादसा झालेला आहे, परंतु कोणी आमची दखल का घेत नाही कोणत्याही प्रकारची.
काका, तुमचाही मुलगा एक त्या खड्ड्यामध्ये बुडाला.
हो.
आज तुम्ही तहसीलदार साहेबांकडे आलात. अ, नेमकी न्यायाची जी अपेक्षा आहे तुम्हाला, पण न्याय मिळत नाही, तुमच्या कंप्लेंटी पोलीस स्टेशनला घेतल्या जात नाही. जर हे प्रकरण जर तुम्हाला व्यवस्थित मार्गी लागलं नाही तर आपण पुढं काय करणार आहात?
मी आंदोलन करणार आहेत आम्ही, बाकी काय नाही बोलू शकत मी. आम्हाला काय व- हा तहसीलदार साहेब पण दोन तीन फेरी झाला, आम्हाला काय उत्तर भेटलं नाही. बाकी काय मला काय बोलायची गरज नाही. आम्हाला न्याय नाही भेटत असं वाटते.
तहसीलदार साहेबांनी काय उत्तर दिले आपल्याला?
उत्तर परत आम्हाला पंधरा तारखेला बोलावलेलं आहे. त्यांच्यामध्ये आम्हाला विश्वास नाही, ते त्यांचे जो आम्हाला काहीतरी भेटणार आहे न्याय.
तुमची कंप्लेंट रजिस्ट्रेशन झाली का?
नाही,
एफ I R नाही झाली.
आता पण एफ एफ I आर पण नाही घेत पोलीस स्टेशनमध्ये.
एफ I R आमची अजून registration झाली नाही.
आम्हाला न्याय भेटणारच नाही असं वाटतंय आम्ही.